नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी आरजे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरणादायी विचाराने. आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असतील तर यशाला पर्याय नाही. मित्रांनो, आज आहे 8 नोव्हेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. 8 नोव्हेंबर 2002मध्ये GB Patnaik यांनी भारताचे 32वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 1996मध्ये कवी व लेखक प्राध्यापक माणिक घोडघाटे उर्फ ग्रेस यांची विदर्भ साहित्य संघाच्या जीवनव्रती पुरस्काराचे पहिले मानकरी म्हणून निवड झाली. 1960मध्ये अटीतटीच्या लढतीत रिचर्ड निक्सन यांचा पराभव करून जॉन F. Kennedy अमेरिकेचे 35वे राष्ट्राध्यक्ष बनले. 1947मध्ये पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाची स्थापना झाली. 8 नोव्हेंबर 1939मध्ये म्युनिक येथे अडॉल्फ हिटलर प्राणघातक हल्ल्यातून बचावला. 1895मध्ये दुसराच एक प्रयोग करत असताना विल्हेम रॉन्टजेन यांना क्ष-किरणांचा शोध लागला. 1889मध्ये मॉन्टॅना हे अमेरिकेचे 41वे राज्य बनले. 8 नोव्हेंबर 1976 या दिवशी ब्रेटली या ऑस्ट्रेलियन वेगवान गोलंदाजाचा जन्म झाला. लालकृष्ण अडवाणी यांचा जन्मदिवस म्हणजे 8 नोव्हेंबर 1927. हे भारताचे उपपंतप्रधान, केंद्रीय माहिती व नभोवाणी मंत्री, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. पु ल देशपांडे तथा पु ल यांचा जन्म 1919मध्ये 8 नोव्हेंबर या दिवशी झाला. आपल्या अलौकिक प्रतिभेने जगातील मराठी मनांवर अधिराज्य गाजवणारे आणि त्यांची अभिरुची संपन्न करणारे लेखक, नाटककार, अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक, संगीतकार, गायक, वादक आणि वक्ते पु ल देशपांडे यांचा जन्म आजच्याच दिवशी 1919मध्ये झाला. कर्करोग संशोधन क्षेत्रातील अग्रणी शास्त्रज्ञ, पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित, देशातील कर्करोग संशोधनाची सुरुवात करण्याचे श्रेय ज्यांना दिले जाते ते कमल समर्थ उर्फ कमल रणदिवे यांचा जन्म 1917मध्ये झाला. नरहर वामन तथा नरुभाऊ लिमये या स्वातंत्र्यसैनिक, निर्भीड पत्रकार व काँग्रेसचे तत्वनिष्ठ नेते यांचा जन्म 1909मध्ये 8 नोव्हेंबर या दिवशी झाला. प्रजाधिपोक उर्फ राम, थायलंडचा राजा सातवा राम याचा जन्म 1893मध्ये आजच्याच दिवशी झाला. हॅलेच्या धूमकेतूचा शोध लावणारे ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ, भूवैज्ञानिक, गणितज्ञ, हवामानशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ एडमंड हेले यांचा जन्म 1656मध्ये 8 नोव्हेंबर या दिवशी झाला.
कवी, विद्वान व मुत्सद्दी जॉन मिल्टन यांचा स्मृतिदिन म्हणजे 8 नोव्हेंबर 1674. फ्रान्सचा राजा लुई आठवा याचे निधन 1226मध्ये आजच्याच दिवशी झाले. मित्रांनो, हे होते 8 नोव्हेंबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.